हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? सगळ्यांना माझा नमस्कार. आज सक बाहेरचं झाडायचं सकाळी काही झालंच नव्हतं, वेळ झालता म्हणल्यानंतर मग परत सगळं आवरून झाल्या, मुलांना घालवल्यानंतर नंतर झाडून घेतलं. कारण आता उन्हाळा चालू असल्यामुळं कसं कचरा भरपूर होतो आहे. सकाळी झाडलं तरी परत आणखी संध्याकाळपर्यंत पालं पडते तीच झाडांची, त्याच्यामुळं मग कधी कधी तर दोन वेळ पण झाडावं लागतं. अंगणातलं समोरचं तेवढं दोन वेळ झाडते, पण बाकीचं आहे ते बाजूचं ते एकदाच हे करते. आणि हे मी मँगो शेवाळ्या चं खीर बनवायला घेतली होती. छान होतात चवीला. गावाकडे बघा आपल्या महाराष्ट्रातच बनवून देतात बघा कुठं कुठं, सांगलीमध्ये पण देतात आणि कवठे महांकाळमध्ये पण देतात. ही माझ्या जावच्या आईने दिलेल्या होत्या, तिथं पण देतात कवठे महांकाळमध्ये. आता उन्हाळ्याच्या सीझनमध्येच आंब्याचा सीझन असतो त्यावेळी बघा बनवून घेतात. चवीला पण छान लागतात आणि झटपट होतात. आणि आंब्याचं प्रमाण जेवढं जास्त असेल ना त्याच्यामध्ये आणखी छान चव येते म्हणजे त्या शेवाळ्यांना. <coughs> मग दुधामध्ये आपण आपली ही करतो शेवळ्याची खीर करतो तसंच करायचं आहे, जास्त काही हे नाही. दूध उकळून शेवाळ्या अगोदर जरा भाजून घेतल्या चांगल्या आणि नंतर मग दुधाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेतल्या आणि शिजतात पण पटकन. आणि शिजत आल्यानंतर मग साखर घातली. आपण जसं सांगाल तसं म्हणजे कमी जास्त आंब्याचं प्रमाण करून ते ना बनवून देतात. मग नंतर मग वरून थोडंसं ड्रायफ्रूट्स तुपात भाजून घातलं आणि वेलची पूड वाटून घातली. पटकन होतं. आणि नंतर मग मी ही फ्लावर बटाटा वाटाणा असं मिक्स भाजी बनवायला घेतली होती. अगोदर ते भाजून घेतलं होतं पण ते काही व्हिडिओ केला नव्हता. भाजून केलं घेतलं की फ्लावर बटाटा वाटाणा भाजीला चव येते छान. मग नंतर त्याच कढईमध्ये परत थोडंसं तेल घालून जिरं आलं लसूण चेचून घातलं, थोडासा कढीपत्ता, तेजपत्ता आणि दालचिनीचा पण एक तुकडा घातला होता. कांदा एक चिरून घातला आणि कांदा पटकन भाजण्यासाठी मग मीठ घालून घेतलं. कांदा भाजल्यानंतर टोमॅटो घातलं एक. टोमॅटो पण ते व्यवस्थित असं भाजून घेतलं. आता ह्याच्यात मी खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट घालणार नव्हते, त्यामुळं हे हे घातले होते थोडंसं धनेची पूड, चिकन मसाला आणि गरम मसाला आणि लाल तिखट असं घातलं होतं. कारण कधी कधी मग असं थोडेसे अशा केल्या पण भाज्या खायला बरं वाटतात. रोज पण ते खोबरं कूट घालून केलेल्या भाज्या म्हणजे खायला नको वाटतं.
थोडी चवीत चवीत थोडासा फरक पडतो, बाकी काही हे नाही, तेच आहे. फक्त खोबरं घातलेलं थोडी वेगळी चव येते आणि हे नुसतं मसाला घातलं की चव थोडीशी वेगळी येते. <coughs> मसाला भाजून घेतल्यानंतर मग वाटाणा बटाटा आणि फ्लावर घालून घेतला. ते भाजलं होतं अगोदरच, नंतर फक्त मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि बाजूला पाणी गरम करायला ठेवून दिलं होतं. गरम पाणी घातलं की कसं भाजी मग पटकन शिजली जाते आणि भाजीला कट पण येतो. मग पाणी घालून शिजवून घेतली आणि थोडीशी वरून कोथिंबीर पण घातली. कसुरी मेथी असली तर कसुरी मेथी पण घातल्यावर छान चव येते. कधी अशी करते, कधी खोबरं ते घालून असं करते. आणि हा मी ब्लाऊज शिवला होता, ही ताई त्या ताईंनीच डिझाईन पाठवलेली होती. आणि नंतर मग संध्याकाळचं परत <coughs> भाजी कसं भाजी <coughs> शक्यतो एकदाच भाजी बनवली जाते. रस्सा भाजी आहे ती दुपारीच, संध्याकाळी मग काहीतरी सुकी भाजी किंवा असं काहीतरी दुसरं बनवलं जातं, कारण इकडं भाजीला एवढं काही जास्त भेटत नाही, त्याच्यामुळं मग तसं करतो. आणि चपाती करताना काय करते, अगोदर उंड करून तेल लावून ठेवून देते. मला ही कृष्णा झाल्यापासून अशी सवय लागली, कारण तो असा जास्त वेळ म्हणजे खेळायचाच नाही, सारखं तो दमवायचाच किचनमध्ये काहीही काम करायला लागलं की. त्यामुळं मग मी त्याला हे करत करत ना अगोदर उंड करून तेल लावून हे ठेवायची. परत एक पाच मिनिट कशाला तरी नादी लागला की चपात्या पाच सहा चपात्या करायला काही जास्त वेळ लागत नाही, तेवढे ह्याच्यात होऊन जातात. मग मी आता पण तसंच करते, <coughs> गॅस पण वेस्ट होत नाही आणि चपाती पण मग उरकतात पटकन. म्हणजे कसं चपाती भाजेपर्यंत दुसरी चपाती आपली रेडी होते, त्याच्यामुळं मग मी तसंच करते. कारण कसं लहान मुलं असली घरात की हे डबल माणूस नसलं की कसं आपल्यालाच मुलांना बघत बघत करायचं म्हणलं की थोडंसं मग वेळ जातो. आणि आता स त्या तेव्हापासून मग मी असंच करते, मग आता तीच सवय पडली, त्याच्यामुळं मग आता पण तसंच असतंय माझं. <coughs> चपाती झाली की मग त्याच्यातच ऑमलेट केलं. आता भाजी होती म्हणल्यानंतर ती ऑमलेट मग बास होतं त्याच्यासोबत. मुलांना कसं ऑमलेट केली की ऑमलेट चपातीच खातात. आणि हे कांदा मिरची असं घालून करते, तसं आवडतं. आणि वरून थोडीशी मिऱ्याची पूड, मिऱ्याची पूड टाकलेली मुलांना आवडते जास्त. त्यांना काही असं चरचरत वगैरे काही नाही. इकडच्या भाज्यात ना प्रत्येक ह्याच्यात ना मिऱ्याची पूड जास्त वापरतात, चव छान येते भाज्यासनी. <coughs> आपल्या इकडे म्हणतात मिऱ्यानं चरचर करतं वगैरे, तसं मिऱ्यानं काही चरचर वगैरे काही होत नाही. ऑमलेटमध्ये पण छान लागते.
<clears throat> चपाती झाली की लगेच ऑमलेट करून घेतलं. ऑमलेट झालं की लगेच ते कसं गरम गरमच खायला बरं वाटतं. आणि चपाती एक वेळच संध्याकाळी खाते, ते पण ज्यावेळी जेवायचं आहे त्याच्या अगोदर बनवून घेऊन लगेच जेवायलाही करते. कारण मुलांना चपाती खायचं एक वेळच असते तरी पण खायला म्हणजे चपाती सोडून दुसरं काहीतरी जेवाय दे असंच असते त्यांचं, त्याच्यामुळं मग आणि गरम असेल की थोडंसं मग <coughs> खायला पण बरी वाटते अजून. <coughs> जेवण वगैरे आवरून झालं सगळं आता. आणि मग संध्याकाळचं मग आता भांडी वगैरे अगोदर मग गॅस म्हटलं क्लीन करून घ्यावं. संध्याकाळीच हे असं डीप क्लीन करते, साबण लावून सगळीकडून घासून पुसून घेतलं की मग सकाळी कसं उठल्यावर आपल्याला पण मग फ्रेश वाटतं, नाश्ता वगैरे बाकीचं मग आवरायला. संध्याकाळी हे असं काही ठेवत नाही शक्यतो, म्हणजे रोजच्या रोजच क्लीन करून घेते. आणि माझं कसं होतं, वॉश बेसिन त्या साईडला येतं आणि गॅस कट्टा ह्या साईडला येतो, त्यामुळं मग पाणी ओतून धुवून घ्यायला येत नाही. <coughs> घासून मग असं एकदा ओल्या कापडाने एकदा सुक्या कापडाने असं पुसून घेते. आणि कसं दिवसभर म्हणजे हेच राहतं, सकाळचं झालं की दुपारचं, दुपारचं झालं की संध्याकाळी, मग बाकी वेळ ज्यावेळी बनवल त्यावेळी फक्त पुसून घेते आणि संध्याकाळी मग असं घासून स्वच्छ करून सगळं ठेवते. इकडं गॅस कट्टावरून झाला की मग लगेचच भांडी पण धुवायला घेतली. भांडी शक्यतो ठेवत नाही कधी सकाळी घासायला, संध्याकाळीच घासून घेते सगळी भांडी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.